अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे सांगोला तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. रात्रीच्या अंधारात घराघरात शिरलेल्या पाण्याने अनेक कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त केले. घरातील साहित्य भिजले तर काही वस्तू वाहून गेल्याने नागरिक अक्षरशः हतबल झाले. अशा कठीण प्रसंगी समाजसेवक संदेश कवितके व काजल कवितके या दाम्पत्याने आपला सामाजिक वसा जपत आपल्या एस के सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून दसऱ्याच्या दिवशी सांगोला येथे पाचशेहून अधिक पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य किट पाठवून आपल्या शेतकरी राजाला दिलासा दिला आहे. या उपक्रमासाठी दिनेश मेहरोल, भावेश कोळी, साकेत पवार, राजेंद्र कोळी, दर्शन कोळी, राहुल पवार, पराग घुसाळकर, नितीन चौधरी, सर्वेश कांबळे, गणेश पाटील, नैनिश बबडे, निखिल चव्हाण, ओमकार गारुड, देवेंद्र कोळी, तुषार चौधरी, अभिजित खानुलकर, सिद्धेश कवितके आदी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी समाजसेवक संदेश कवितके यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की आजवर आपण शेतकरी राजाच्या जीवावर जगलो, परंतु आज तोच शेतकरी राजा संकटात आहे. त्यामुळे त्याला मदतीचा हात देणे हे आपले कर्तव्य आहे. प्रत्येकाने सढळ हाताने या कार्यात सहभागी व्हावे, हीच खरी सेवा आहे, असे ते म्हणाले.
नमस्कार. आज दसऱ्यानिमित्त दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ह्यावेळी काय झालेलं आहे, ह्यावेळी खूपच पाऊस पडल्यामुळे पूरपरिस्थिती सर्व ठिकाणी तयार झालेली आहे आणि त्या पूरपरिस्थितीमध्ये आपला जो शेतकरी राजा आहे तो हळपला गेलेला आहे. त्याला एक मदतीचा हात म्हणून आपण एस के फाउंडेशनतर्फे थोडंसं धान्य पाठवत आहेत आणि अशीच माझी ठाणेकरांनाही विनंती आहे की त्यांनी आपला थोडा थोडा मदतीचा हात म्हणजे ठेंबे ठेंबे तळे साचे असं आपण केलं तर शेतकरी राजासाठी आपल्याला ते तळं उभं करायचं आहे. त्याच्यासाठी सर्वांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी पुढे येऊन समोर येऊन मदतीचा हात द्यायला पाहिजे, कारण आपण आपल्या घरात बसून जे काय खातो आहे ते सर्व त्याच्या शेतातनं पिकत आहे आणि त्याला आज मदतीची गरज आहे. त्याला कृपया करून सर्वांनी मदत करावी ही एस के फाउंडेशनतर्फे विनंती आहे. आणि देवाने आपल्याला देणाऱ्यात ठेवलेलं आहे, घेणाऱ्यात ठेवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे सर्वांनी देत जावं ही विनंती आहे.